ई पीक पाहणी करत असताना खूप समस्या येत आहेत किंवा सारखी buffering, गोल गोल फिरणे होत आहे. त्यासाठी काही उपाय आणि सूचना. आपल्या मोबाईलमध्ये असलेल्या ई पीक पाहणी DCS V 4.00 app ICON वर click करा. दोन पर्याय उपलब्ध होतील, त्यातील ॲप इन्फॉर्मेशन हा पर्याय निवडा.
असलेल्या ई पीक पाहणी DCS V 4.0.0. App ICON वर click करा. 2. दोन पर्याय उपलब्ध होतील, त्यातील ॲप इन्फो हा पर्याय निवडा. 24. 3. Storage and Cache हा पर्याय निवडा. Clear storage v Clear cache या पर्यायातून माहिती क्लिअर करा. 4. त्यानंतर ॲप नव्याने ओपन करून पीक पाहणी नोंदणीची प्रक्रिया करा. 5. यामुळे buffering (गोल गोल फिरणे) ची अडचण दूर होणार असून नोंदणी प्रक्रिया जलद रीतीने पूर्ण करण्यास मदत होईल. 6. अत्यंत महत्वाचे: पीक पाहणी करणे करिता शेतात गेल्यावर आपल्या mobile चे इंटरनेट connection चांगले असल्याची खात्री करा. नोंदणी करताना पहिला OTP प्राप्त होणेसाठी इंटरनेट connection चांगले असणे गरजेचे आहे. उर्वरित पीकपाहणी offline mode मध्ये करता येईल. 7. पूर्ण केलेली पीक पाहणी अपलोड करते वेळी इंटरनेट connection आवश्यक.
आता ही प्रोसेस आपण प्रत्यक्ष करून पाहूयात. आपल्या ॲपमधील, आपल्या मोबाईलमधील ॲप्सवर क्लिक करा, त्याला पुश करून ठेवा. ॲप अँड इन्फॉर्मेशन हे बटन तुम्हाला दिसेल, त्या बटनावर क्लिक करा.
याच्यानंतर तुम्हाला स्टोरेज युजेस हे बटन दिसेल, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर ई पीक पाहणी DCS version 4चे 4मध्ये तुम्हाला स्टोरेजचं डिटेल दिसेल, त्याच्यात क्लिअर डाटा किंवा कॅशे, क्लिअर कॅशे या बटनावर क्लिक करून ते आपल्याला क्लिअर करायचे आहे. जसे करूयात, याप्रमाणे क्लिअर झाल्यावर आपल्याला आता ॲप्स यूज करायचे आहे. आता आपण ॲप्स यूज करू शकतो. आपण पुन्हा एकदा ते क्लिअर करणार आहोत, प्रोसेस करणार आहोत. क्लिक केल्यानंतर ॲप्स इन्फॉर्मेशन या बटनावर आपल्याला जायचं आहे. त्यानंतर स्टोरेज याच्यावर आपण जाऊयात. त्यानंतर आपला गेल्या वेळेस पाहिलं त्याप्रमाणे कॅशे क्लिअर करायचं आहे आणि तुम्ही डाटा क्लिअर केला तरी चालेल. आणि याच्यानंतर मग आपण आपल्या पीक पाहणी ॲप्स ओपन करून पीक पाहणी करायची आहे. Thank you. यानंतर बफरिंग होणं तसेच लॉगिन होणं सोपं होईल. आणि त्यानंतर आपल्याला पीक पाहणी करायची आहे. त्याला पुश करून ठेवा. ॲप अँड इन्फॉर्मेशन हे बटन तुम्हाला दिसेल, त्या बटनावर क्लिक करा. याच्यानंतर तुम्हाला स्टोरेज युजेस हे बटन दिसेल, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर ई पीक पाहणी DCS version 4चे 4मध्ये तुम्हाला स्टोरेजचं डिटेल दिसेल, त्याच्यात क्लिअर डाटा किंवा कॅशे, क्लिअर कॅशे या बटनावर क्लिक करून ते आपल्याला क्लिअर करायचे आहे. जसे करूयात, याप्रमाणे क्लिअर झाल्यावर आपल्याला आता ॲप्स यूज करायचे आहे. आता आपण ॲप्स यूज करू शकतो. आपण पुन्हा एकदा ते क्लिअर करणार आहोत, प्रोसेस करणार आहोत. क्लिक केल्यानंतर ॲप्स इन्फॉर्मेशन या बटनावर आपल्याला जायचं आहे. त्यानंतर स्टोरेज याच्यावर आपण जाऊयात. त्यानंतर आपला गेल्या वेळेस पाहिलं त्याप्रमाणे कॅशे क्लिअर करायचं आहे आणि तुम्ही डाटा